नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संकष्टी चतुर्थीच्या वेळी आपण मोदक बनवतो, वेगवेगळे सारण भरून. तर ते सारण आपण गोड पद्धतीनेच बनवतो, म्हणजे गुळाचा किंवा साखरेचा वापर करतो. तर मी आज गोड मोदक बनवणार नाही, तर तिखट मोदक बनवणार आहे. तर ही तिखट मोदकची रेसिपी तुम्ही कधी पाहिली नसेल, बनवली नसेल तर ही नक्की ट्राय करा. तर आता आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता बारीक रवा घातलेला आहे एक वाटी. तर जर मोठा रवा असेल तर बारीक करूनच घ्यायचा आहे. आणि अर्धी वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा आणि रवा आपण आता बारीक करून घेऊया. तर रवा बारीक केल्यानंतर जेव्हा आपण पीठ मळेल तेव्हा ते चांगल्या पद्धतीने भिजते, म्हणून इथे आपल्याला रवा बारीक करायचा आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊया रवा आणि मैद्याचं. नंतर इथे मी कडकडीत मोहन घालणार आहे. तर दोन ते तीन चमचे इथे मी चांगलं कडकडीत मोहन घातलेलं आहे तेलाचं. तेलाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे पापुंद्रे छान येतात, खुसखुशीत होतात मोदक आणि भरपूर दिवसही टिकतात. तर अशा पद्धतीने इथे आपण मोहन घालून हे छान चोळून घेऊया. तर पूर्णपणे तेल लागलं पाहिजे या पिठाला. तर अशा पद्धतीने हे पीठ चोळून घेतलेलं आहे तेल लावून. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हा रवा छान मळून घेऊया. तर एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, तर आपल्याला हे पीठ जास्त सैलसर पण मळायचं नाही किंवा जास्त घट्ट पण नाही, मीडियम आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे छान घट्टसर पीठ मळून घेऊया. तर पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक किंवा अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला जर वेळ फार नसेल तर थोडंसं पीठ पहिल्यांदा सैलसर मळा आणि एक दहा पंधरा मिनिटे भिजत ठेवा, आणि जास्त वेळ असेल तर एक किंवा दोन तासही ठेवलं तरी चालेल. तर पीठ इथे मळून झालेलं आहे. तेलाचा हात लावून आपण आता हे पीठ झाकून ठेवूया एक तासासाठी. तोपर्यंत आपण तिखट मोदक बनवणार आहोत, तर तिखट सारण आपल्याला बनवायचं आहे. तर इकडे मी आधीच हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती, अर्धी वाटी डाळ छान मस्त भिजलेली आहे. तर आता आपण या डाळीमधील पाणी काढून घेतलेलं आहे सर्व. तर आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. तर आपल्याला ही डाळ बिना पाण्याची वाटून घ्यायची आहे. तर आता आपण ही डाळ वाटून घेऊया. तर एकदम रवाळ पद्धतीने जरी वाटली तरी चालेल किंवा एकदम पेस्ट बनवली तरीही चालेल. जेवढी बारीक होईल तेवढी तुम्ही इथे डाळ बारीक करायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी ही डाळ वाटून घेतलेली आहे, थोडीशी रवाळच ठेवलेली आहे. तर आता आपण ही डाळ परतून घेणार आहोत, म्हणजे आता सारण बनवणार आहोत आपण. तर इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे किंवा तुम्ही इथे तूपही घातले तरी चालेल. तर यामध्ये आता मी घालत आहे अर्धा चमचे जिरे, आणि तीळही इथे दोन चमचे घातलेले आहेत पांढरे तीळ. आणि इथे मी दोन चमचे खसखस घातलेली आहे. जर नसेल तुमच्याकडे तरी घालू नका. तर तीळ, खसखस आणि जिरे छान तडतडलेले आहेत. नंतर इथे मी हळद घातलेली आहे थोडीशी. जी डाळ आपण वाटून घेतलेली होती बिना पाण्याची ती डाळ आता आपण या फोडणीमध्ये घालूया. आणि जोपर्यंत ही डाळीची पेस्ट शिजत नाही किंवा परतून छान होत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. तर खरपूस होईपर्यंत आपल्याला छान भाजायची आहे. सुरुवातीला ही डाळीची पेस्ट खाली चिटकते, कारण की डाळ म्हणजे बेसन चिकटच असते. वरतून चवीनुसार मीठ घालायचं आहे. जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ कंटिन्यू हलवत राहायची आहे. तर बघू शकता थोडीशी डाळ कोरडी होत आलेली आहे. तर वरतून पाण्याचा हपका देऊया आणि दोन मिनिटे स्लो गॅसवरती आपण ही डाळीचं वाटण छान शिजू देऊया. दोन मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे. बघू शकता अगदी फडफडीत सुटसुटीत डाळीचं वाटण छान शिजलेलं आहे आणि खालून लागलेलंही नाही. जर लागलं असेल थोडं तर ते तुम्ही चमच्याच्या साहाय्याने काढू शकता. तर मस्त अशी मोकळी डाळ छान शिजलेली आहे आपलं डाळीचं वाटण. तर यामध्ये आता मी मुगाची डाळ घालत आहे. तर मुगाची डाळ मी आधीच पंधरा ते वीस मिनिटे भिजत घातलेली होती थोडीशी. चार ते पाच चमचे मुगाची डाळ आहे. तर आता आपण ही डाळ छान या डाळीच्या वाटणासोबत भाजून घेऊया. आणि लगेचच यामध्ये आपण आता लाल मिरची पावडर घालणार आहोत. तर तिखट मोदक आहेत म्हटल्यानंतर आपल्याला तिखट सारण बनवायचं आहे. तर दोन चमचे मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तर मीठ आधीच घातलेलं होतं. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि जोपर्यंत ही डाळ शिजत नाही, आपण जी मुगाची डाळ घातलेली आहे तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. आणि स्लो गॅसवरती आपल्याला एक मिनिट शिजू द्यायचं आहे, म्हणजे डाळ पण आपली छान मुगाची शिजेल. तर डाळीचं वाटणही अजून छान शिजलेलं आहे आणि डाळ पण आपली मुगाची छान शिजलेली आहे. तर मोकळं असं सुटसुटीत हे सारण झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे तिखट सारण बनवायचं आहे मोदकासाठी. तर गोड आपण मोदक कायमच खातो, गोड खाऊन पण कंटाळा येतो, म्हणून जरा अशा पद्धतीने वेगळा तिखट मोदक आपण बनवू शकतो. तर थोडीशी वरतून कोथिंबीर बारीक घातलेली आहे चिरून. तर हे सारण आता आपलं तयार आहे. तर मी इथे थंड करण्यासाठी काढून घेतलेलं आहे सारण. मस्त असं आपलं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे सारण मोदक बनवण्यासाठी. तर आता आपण बघूया इकडे आपली कणिक छान भिजलेली आहे का. तर मस्त अशी लुसलुशीत भिजलेली आहे. एक तास झालेला आहे. तर रवा बारीक केल्यामुळे लगेच भिजलेला आहे. आता आपण हे पीठ छान पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. अगदी लुसलुशीत हे पीठ झालेलं आहे. तर पीठ छान मळल्यानंतर मोदक आपले छानच बनतात. तर आता आपण आपल्या आवडीप्रमाणे मोदकचे गोळे करून घेऊया. तर जेवढा मोदक तुम्हाला मोठा बनवायचा किंवा छोटा बनवायचा त्यानुसार तुम्ही इथे गोळ्या बनवू शकता मोदकासाठी.
तर अशा पद्धतीने एवढी साईजमध्ये मी ह्या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पिठामध्ये मी तांदळाची पिठी लावत आहे लाटताना. तांदळाच्या पिठीमध्ये आपण पाऱ्या लाटून घेऊया. तर पुरी एवढी आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे, जाडसर लाटायची आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडही नाही, मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी पहिली लाटून घेतलेली आहे. तर आता आपण दुसरीही लाटून घेऊया. तर आता मी इथे मोदकाला पाकळ्याचा आकार देत आहे. तर बघू शकता हातावरती घेऊन अशा पाकळ्या आपल्याला बनवायच्या आहेत. मस्त अशा सुबक येत आहेत, बघू शकता. तर एवढा खास मला जमत नाही, तुम्हाला कशा येतात त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. तर मधोमध आता आपण सारण भरायचं आहे हे तिखट मोदकाचं. तर डाळीचं वाटणच आहे हे तिखट बनवलेलं. सारण जेवढं बसेल तेवढं तुम्ही इथे घालायचं आहे. तर स्टफिंग भरून झालेलं आहे. आता हळूवारपणे आपण हलक्या हाताने असं फोल्ड करत न्यायचं आहे आणि मोदक आपला बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे मोदक छान बनवलेला आहे आणि ज्या पाकळ्या थोड्याशा बंद झालेल्या असतात त्या अशा हाताने आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपला मोदक छान झालेला आहे. तर आता आपण इथे दुसराही मोदक तयार करून घेऊया. तर या मोदकापेक्षा उकडीचा मोदक असतो, तांदळाच्या पिठीपासून बनवतो, त्याच्या पाकळ्या खूप छान होतात. तर या मी रवा आणि मैद्यापासून बनवत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी छान दोन मोदक बनवलेले आहेत. बाकीचे सर्व आता मी स्टफिंग भरून छान अशा पाकळ्या बनवून मोदक बनवून घेते. तर इथे सर्व आपले मोदक बनवून झालेले आहेत. तर बघू शकता पाकळ्या मला जेवढ्या जमेल तेवढ्या अशा मी बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटतात या मोदकाच्या पाकळ्या त्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. एवढ्या खास नाहीत आल्या. तर आता इकडे तेलही गरम झालेलं आहे. तर आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर तळणीचे मोदक छान लागतात. तर अशा पद्धतीने इथे मी चार ते पाच म्हणजे सहा मोदक घातलेले आहेत. तर पहिल्यांदा थोडेच मोदक घालून तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मोदक घातल्यानंतर किती मस्त टम्म फुगलेले आहेत. तर आपलं हे पीठ छान भिजलेलं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे खुसखुशीत आपले मोदक बनणार आहेत. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे मोदक बनवून म्हणजे तळून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही बाजूनी आपल्याला खरपूस सोनेरी रंगावरती हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर हे मोदक थंड झाल्यानंतर खास लागत नाही, गरमागरम असताना हे छान लागतात. शक्यतो तुम्ही गरम असतानाच हे मोदक खाऊ शकता. थंड झाल्यानंतर एवढी टेस्ट लागत नाही कारण की ते तिखट सारण आहे. तर अशा पद्धतीने पहिले मोदक आपण तळून घेतलेले आहेत. जे बाकीचे राहिलेले होते तेही तळून मी आता घेते.
तर मस्त असे टम्म फुगलेले आहेत, एकही मोदक फुटलेला नाही. अतिशय मस्त सुंदर असे सुबक दिसत आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तर हे तळणीचे मोदक आपले तयार झालेले आहेत, तिखट मोदक. तर एक तोडून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता आतील स्टफिंग किती मस्त सेट झालेलं आहे आणि वरून पण खुसखुशीत आवरण झालेलं आहे मोदकाचं. तर अशा पद्धतीने हे मोदक मी संकष्टी चतुर्थी दिवशी बनवलेले होते. तर तुम्हीही येत्या संकष्टी चतुर्थीला हे मोदक बनवा आणि कसे झाले तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. अशा ऐनवेळीही तुम्ही बनवू शकता. प्रत्येक वेळी आपण गोड मोदक खातोच, पण तिखटही मोदक आपण बनवून खाल्ले पाहिजेत. तर खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.